नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक नवीन अपडेट घेणार आहोत. ते अपडेट महाडीबीटीबद्दलचं आहे, महाडीबीटीच्या अर्जाबद्दलचं आहे. आता अनेक शेतकऱ्यांनी महाडीबीटीवर अर्ज केलेले होते अगोदर, पाठीमागच्या एक दोन वर्षाच्या अगोदर. आता त्यांचे अर्ज पाठीमागच्या दोन तीन महिन्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे दीड ते दोन लाख शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत. परंतु आता ते अर्ज जास्त काळ राहणार नाहीत, कारण की सध्या पण अर्ज आपल्या प्रोफाईलमध्ये लॉग इन केल्यानंतर ते अर्ज दाखवत आहे. आता त्या अर्जाची तारीख कधीपर्यंत कधी डिलीट होणार आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही नवीन आपल्या चॅनलवर पहिल्या सुरुवातीला हा व्हिडिओ पाहत असाल तर हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या चॅनलवरती महाडीबीटीचे अपडेट्स असतील, सोलारबद्दल असेल किंवा पीक विम्याचे अपडेट्स असतील, तसेच महाराष्ट्र शासनाचे महत्त्वाचे जी आर याची पण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकली जाते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व समोर आलेल्या घंटीच्या चित्राला ऑन करून ठेवा, जेणे की टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आपल्या मेन विषयाकडे वळूयात. आता महाडीबीटीचे अर्ज बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेले होते पाठीमागं, त्यांचे अर्ज हे मंजूर पण झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी कोणत्या कोणत्याही वेगवेगळ्या घटकासाठी अर्ज केले ते सर्व अर्ज केलेले मंजूर झालेले आहेत. परंतु काही शेतकऱ्यांना वस्तूची आवश्यकता नसल्यामुळे ते शेतकऱ्यांनी डॉक्युमेंट अपलोड केलेले नाहीत, त्यामुळे ते अर्ज तसेच प्रोफाईलमध्ये आहेत. कारण की शासनाला समजत नाही की हा शेतकरी कोणती वस्तू घेणार आहे किंवा घेणार नाही, त्यामुळे ते अर्ज सध्या तर तसेच आहेत. आता महाराष्ट्र शासनाने तारीख सांगितलेली आहे की या तारखेपर्यंत ते अर्ज तुम्हाला जर पाहिजे असतील तर डॉक्युमेंट अपलोड करून घ्या, अन्यथा ते अर्ज ॲटो डिलीट होणार आहेत. याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना आणखीन डॉक्युमेंट अपलोड करणं झालं नाही किंवा ती वस्तू आणखीन घेतलेली नाहीत. तर काही शेतकऱ्यांनी डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत परंतु त्यांना पूर्वसंमती मिळालेली नाही. कारण की अगोदरचे शेतकरी, जे शेतकरी पूर्ण डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत त्यांचे अनुदान पेंडिंगमध्ये आहेत, त्यांचेच आणखीन रक्कम मंजूर झालेली नसल्या कारणामुळे आणखीन पूर्वसंमती देण्याचे पण बंद केलेले आहेत. आणखीन इलेक्शन पण त्याच्यासाठी कारण असू शकतं. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी कोटेशन असेल, टेस्ट रिपोर्ट असेल किंवा टोकन यंत्र असेल, फवारणी यंत्र असेल, ट्रॅक्टर असेल, अशा विविध योजनांसाठी अर्ज केलेले आहेत, परंतु त्यांनी कोटेशन टेस्ट रिपोर्ट अपलोड केलेले नाहीत. तर कोटेशन टेस्ट रिपोर्ट ही पहिली प्रोसेस आहे अपलोड करण्याची, अन्यथा आपले अर्ज हे रद्द होणार आहेत जर ते कोटेशन टेस्ट रिपोर्ट आपण अर्ज. आता त्याची तारीख नऊ तारीख आहे, म्हणजे याच महिन्यातली नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस तारखेच्या अगोदर आपल्याला ते अर्ज ते डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे.
आता आपण याची सविस्तर माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की महाडीबीटीची जी काही शेतकरी योजना पोर्टलवर ज्यांनी Maha D B T फार्मरवर अर्ज केलेले आहेत, सहा महिन्यामध्ये सोडतीमध्ये निवड झालेली शेतकरी बांधवांना कागदपत्रे अपलोड करण्यासाठीची ही मुदत शिथिल करण्यात आलेली होती. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी कागदपत्र अपलोड केलेले नाहीत, अर्ज आज देखील शेतकरी स्तरावर कागदपत्रे अपलोड करण्यासाठी प्रलंबित आहे. त्या ठिकाणी आपण प्रोफाईलमध्ये लॉग इन केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जो ज्या ज्या घटकासाठी अर्ज आपण केलेले आहेत ते तसेच घटक त्या ठिकाणी आहेत असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता परंतु अशा शेतकऱ्यांनी नऊ एक दोन हजार सव्वीस म्हणजे शुक्रवारपर्यंत कागदपत्रे अपलोड करण्यासाठी त्यांना अंतिम मुदतवाढ दिल्यात देण्यात येत आहे. म्हणजे त्यांना जे काय अर्ज केलेले आहेत त्यांना नऊ एक दोन हजार सव्वीस म्हणजे शुक्रवारपर्यंत ही वेळ आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे असे अर्ज हे पोर्टलद्वारे जर आपण डॉक्युमेंट अपलोड केलेले नाही तर ते अर्ज आपल्याला पोर्टलद्वारे ॲटो डिलीट होणार आहेत असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर जे शेतकरी लाभ घेण्यास इच्छुक आहेत त्यांनी शुक्रवारपर्यंत पोर्टलवर आवश्यक कागदपत्रे अपलोड करून घ्यावी, अन्यथा आपला अर्ज हा रद्द करण्यात येईल असे आपल्याला या ठिकाणी अपडेट मिळालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याला जी काही वस्तू महाडीबीटीवर आपण अर्ज घेतलेले आहेत, कृषीमध्ये आपल्याला शेतीमध्ये विविध विविध अवजाराची यंत्राची आवश्यकता असते, ते आपल्याला अनुदानावर या ठिकाणी यंत्र महाडीबीटीच्या माध्यमातून दिले जाते. त्यामुळे आपण जर खरंच वस्तूची आवश्यकता असेल तर त्या वस्तूचं आपल्या जवळच्या तालुक्यात जिल्ह्यात जे काय वस्तूचं कोटेशन टेस्ट रिपोर्ट असेल ते कोटेशन टेस्ट रिपोर्ट अपलोड करायचा आहे व आपल्याला त्या शेतीच्या अवजाराचा फायदा घ्यायचा आहे. आता अगोदर ज्यांनी अर्ज अपलोड केलेले आहेत त्यांचे आणखीन पूर्वसंमत्या हे पेंडिंगला आहेत, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पण पूर्वसंमती पण मिळणार आहे. कारण की अगोदर ज्या शेतकऱ्यांना पूर्वसंमती पूर्ण डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत त्या अशा शेतकऱ्यांना आणखीन अनुदान मिळालेलं नाही. त्या अनुदानाच्या प्रतीक्षेमध्येच हजारो लाखो शे हजारो शेतकरी प्रतीक्षा यादीमध्ये आहेत. त्यामुळे त्यांचं अनुदान मिळाल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये पूर्वसंमत्या दिल्या जातील व नंतर त्या पण शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर त्यांना पण अनुदानामध्ये सहभागी केलं जाईल. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये स वेळ का लागेना, परंतु ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने पूर्ण होत जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याला जे काही अर्ज पाहिजे असतील, जे काही व यंत्र पाहिजे असतील त्या यंत्राची व्यवस्थित टेस्ट रिपोर्ट, कोटेशन तसेच संमतीपत्र असे वेगवेगळे घटक आहेत त्यामध्ये ते अपलोड करायचे आहेत. आपण व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा केलेली आहे. आपल्या व्हिडिओचं जे काही चॅनलचा लोगो आहे त्या लोगोवर क्लिक केल्यानंतर आपल्या चॅनलवरील इतर व्हिडिओ पाहता येतील आपल्याला. ते आपण कोटेशन म्हणजे कशा पद्धतीचं असतं, टेस्ट रिपोर्ट याच्या कशा पद्धतीनं योजनेचे टप्पे आहेत याची माहिती आपण ही व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर तुम्हाला आणखीन काय अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता व हा व्हिडिओ मित्रांना, नातेवाईकांना आवश्यक शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेबद्दल माहिती होईल व त्यांनी आणखीन जर अर्ज कोटेशन बिल अपलोड केलेले नसेल तर त्यांना ह्या अर्ज तारखी माही माहिती झाल्यामुळे त्यांना पण फायदा होईल व मदत होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.